अवैधरित्या विक्रीसाठी देशी दारू घेऊन जाणारी कार पोलिसांनी पकडली. जालन्याच्या कदिम जालना पोलिसांची कारवाई. सत्तावन्न हजारांच्या देशी दारूचा अडीच लाखाचा मुद्देमाल जप्त. जालना शहरातील कैकाडी मोहल्ल्यात करण्यात आली कारवाई. आज दिनांक नऊ रोजी रविवारी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार अवैधरित्या विक्रीसाठी देशी दारू घेऊन जाणारी कार पोलिसांनी पकडली आहे. जालन्याच्या कदिम जालना पोलिसांनी ही कारवाई केली आहे. सत्तावन्न हजाराच्या देशी दारूसह अडीच लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी या कारवाईत जप्त केलाय. जालना शहरातील कैकाडी मोहल्ल्यात ही कारवाई करण्यात आलेली आहे. जुना जालना भागातील एका देशी दारूच्या दुकानातून देशी दारूचा मोठा साठा कारमध्ये भरून तो अवैधरित्या विक्रीसाठी नेण्यात येत असल्याची माहिती कदिम जालना पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीवरून पोलीस पथकानं जुन्या जालन्यातील कैकाडी मोहल्ल्याकडे जाणाऱ्या रोडवर सापळा रचून ही कार पकडली. यावेळी पोलिसांना पाहून कार चालक कार सोडून पसार झाला. किशोर भगवान जाधव, वयवर्ष पस्तीस, राहणार कैकाडी मोहल्ला, जुना जालना असं पसार झालेल्या आरोपीचं नाव आहे. यावेळी पोलिसांनी कारची झडती घेतली असता कारमध्ये सत्तावन्न हजार रुपये किमतीच्या देशी दारूच्या पाचशे पन्नास बाटल्या आढळून आल्यात. पोलिसांनी दोन लाखाची कार आणि देशी दारूचा साठा असा दोन लाख सत्तावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त केलाय. कदिम जालना पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक ज्ञानवेद आनंदा नागरे यांच्या फिर्यादीवरून दिनांक आठ रोजी शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास कदिम जालना पोलीस ठाण्यात कलम पासष्ट ई मुंबई दारूबंदी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिकचा तपास सुरू आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली कदिम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, उपनिरीक्षक ज्ञानदेव नागरे, हेड कॉन्स्टेबल सदा राठोड, महिला पोलीस कॉन्स्टेबल रेखा, महिला पोलीस कॉन्स्टेबल नाईक, पोलीस नाईक बाबा गायकवाड, संदीप चव्हाण, अशफाक शहा, दिलीप गायकवाड, चालक वंजारे इत्यादींच्या वतीनं कारवाई करण्यात आली.